हे जाहीर नोटीस देतील, कोर्टाला सांगतील की आम्हाला जरंग्याला सुद्धा नोटीस द्यायची आहे आणि त्यानंतरच गरज पडली तर न्यायालयामध्ये युक्तिवाद करून जर कायदा संमत हे नसेलच तर, आणि कायदा संमत जर नसेलच तर मला असं वाटतं की दोन गोष्टी निर्माण होतात. जरंगेने निर्माण केलेला जर नुसता फार्स आहे तर या काही दिवसात समजेल की तो GR जो आहे तो कायद्यासमोर उभा राहत नसल्यामुळे त्याच्यावर आधारित प्रमाणपत्र मिळत नाहीयेत, त्याच्यावर आधारित व्हॅलिडिटी मिळत नाहीयेत. हे काही दिवसामध्ये लिटमस टेस्ट, जसं सगळं आपण रक्त काढून तपासतो का, रक्ताचं एक अँपूल काढून तपासतो, त्याच प्रकारे ह्या GR ला आम्ही तपासत आहोत. या GR ची सँक्टिटी, या GR ची व्हॅलिडिटी तपासत आहोत. त्याच्यामुळं जरंग्या डरने का नहीं, हम डराने वालों में से नहीं है जरंग्या. हम अगर से जरूरत पड़ी तो तुझे नोटिस देके कोर्ट के सामने बुलाएंगे, क्योंकि हम जानते हैं तुम्हें कोर्ट के बारे में अब बहुत अच्छा मालूम पड़ा है. इसीलिए तो 3 बजे अपना लपेट के लेने के लिए तुमने टाइम लिया था और तुम अपनी गोदड़ी उदड़ी सब बंद के बैठे थे, समझे ना. त्याच्यामुळं जरंगेला मी स्पष्टपणे केवेटच्या बाबतीत जे आहे ते ऐकवलेलं आहे. आपण फक्त हैदराबाद गॅझेटियर, लाडोबा लाडोबा जरंग्या लाडोबा, लाडोबा लाडोबा जरंग्या लाडोबा, या जरंग्याला लाडोबा म्हणून जरंग्या म्हणाल त्याच प्रकारे देणार आहोत का? दुसऱ्या भारतीय संविधानासमोर समान नाहीत का? हा मुद्दा आम्ही उपस्थित करत आहोत. जर गॅझेटियर जरंग्याला लागू करून तुम्ही मागास डिक्लेअर करायची भानगड करत असाल, ते तर तुम्हाला करताच येत नाही. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांना तुम्ही मागास आयोग असल्यासारखं शासनाच्या GR मध्ये बघितलं, ते सुद्धा असंविधानिक आहे. त्याच्यामुळं न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी स्वतः जाहीर करावं की ते मागास आयोग आहेत का, अशी वेळ आलेली आहे आता. आणि ते जर मागास आयोग नसतील तर त्यांच्या शिफारसीवर एखाद्या मराठा भावांना माझ्या मागास कुणबी जाहीर करू शकतो का, तेही जाहीर करून टाकावं. कारण एकाला दिलेले कार्य दुसरं करू शकतो का कायद्यामध्ये? त्यामुळं हा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर मी राधाकृष्ण विखे पाटील असतील आणि तमाम सगळ्याच राजकीय पक्षातले मराठा पुढारी असतील, ज्यांनी ज्यांनी रेव्हेन्यू जनरेट केला असेल त्यांना सगळ्यांना माझा प्रश्न आहे की तुम्हाला मतदार हा आमचा वंजारी, धनगर, बंजारा, कैकाडी, त्याचबरोबर आमचा घिसडी भाऊ, त्याचबरोबर आमचा लोहार भाऊ, त्याचबरोबर आमचा जे जे आमचे गोसावी भाऊ, जे जे आमचे भाऊ आहेत छोट्या मोठ्या जात समूहाचे, ते
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.